नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे यांचे कार्यालयाच्या ह्या जागा असणार आहेत. या ठिकाणी ज्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ट्रेझरीज असतात, कोषागार असतात, त्या ठिकाणी ह्या जागा असणार आहेत. कनिष्ठ लेखापालच्या ह्या जागा असणार आहेत, गट कच्या जागा आहेत. या ठिकाणी वेतन स्तर दिलेला आहे आणि या ठिकाणी सर्व आरक्षण दिलेलं आहे. तुमची कॅटेगरी कुठली आहे त्या कॅटेगरीनुसार या सर्व या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. अनुसूचित जाती नऊ, अनुसूचित जमाती पाच, हे सर्व अशा प्रकारे इतर मागास प्रवर्ग तेरा, त्यानंतर E V S economically weaker class ज्याला आपण म्हणतो नऊ जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी एकूण जागा पंच्याहत्तर या ठिकाणी असणार आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी समांतर आरक्षण असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता डिटेल तुमची कॅटेगरी कुठली आहे या कुठली आहे. तर या ठिकाणी बघा, यामध्ये अजून महत्त्वाचा विषय हा आहे की या ठिकाणी जे काही फॉर्म भरण्याची तारीख आहे ही तारीख या ठिकाणी बघा एकतीस बारा दोन हजार चोवीस थर्टी फर्स्टला ही जाहिरात सुरू होणार आहे आणि एकतीस एक तीस एक म्हणजे जानेवारी तीस जानेवारीपर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी हे सर्व डिटेल त्यांनी दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीत विहित परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी तीस एक पंचवीस ते पंचवीस पास पंचवीसपर्यंत या ठिकाणी कालावधी असणार आहे. तर या ठिकाणी बघा, कनिष्ठ लेखापालसाठी ज्या काही शैक्षणिक पात्रता आहे तर शैक्षणिक पात्रता या ठिकाणी काय सांगितलेली आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. फक्त ह्या दोनच कॅटे दोनच पात्रता त्यांनी या ठिकाणी मागितलेल्या आहेत. म म्हणजे एक म्हणजे तुम्ही पदवीधर असले पाहिजे आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असलं पाहिजे थर्टी फोर्टीचं या ठिकाणी. आणि वयोमर्यादा जी आहे ही एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावी आणि अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावी. एस सी एस टीसाठी पण त्रेचाळीस वर्षांपर्यंत या ठिकाणी सूट असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी फीचा विषय आहे, तर फी या ठिकाणी एक हजार रुपये आहे अराखीवसाठी आणि राखीवसाठी या ठिकाणी नऊशे फी असणार आहे. आणि या ठिकाणी माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. महिलांसाठी यांनी काही सांगितलेलं नाही आहे, म्हणजे महिलांसाठी या ठिकाणी ओके फी असू शकते. यानंतर बघा बघा हे सर्व त्यांनी वयोमर्यादा वगैरे सर्व यांनी दिलेलं आहे. पी डी एफ जाहिरात हीच तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे, त्या कारणामुळे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ओके, त्यानंतर सर्व यामध्ये डिटेल दिलेला आहे.